नमस्कार मंडळी, खानदेशी किचन चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी हॉटेलमध्ये मिळते तशी pav bhaji Kashi banvaychi त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका कुकरमध्ये एक मोठा बीट घेतलेला आहे, असं मस्त कट करून घ्यायचं आहे. एक गाजर देखील मी घेतलेला आहे, एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो देखील कट करून घ्यायचा आहे. फ्लावर घेतली मी थोडी. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही वाटाणे देखील टाकू शकता, पण माझ्याजवळ नव्हते वाटाणे म्हणून मी नाही टाकले. आणि यामध्ये एक चमचा मी मीठ टाकून घेते. आता आपल्याला कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आपण चेक करूया, आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या भाज्या छान आपल्याला कुस्करून घ्यायच्या आहेत. तुम्ही मॅशरच्या साहाय्याने देखील या मॅश करून घेऊ शकता. इथे मी दोन हिरव्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत. टोमॅटो घेतलेला आहे आणि कांदा देखील मी चॉप करून घेतलेला आहे चॉपरमध्ये. आता एका कढईमध्ये मी तेल टाकून घेते. एक छोटा बटरचा तुकडा देखील मी टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये ठेचलेला लसूण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बारीक कट केलेला कांदा देखील मी यामध्ये टाकून घेते. शिमला मिरची देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. छान आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. टोमॅटो देखील मी टाकून घेते. आता या भाज्या लवकर शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी या भाज्या शिजवून घेणार आहे पाच मिनटं. तुम्ही बघू शकता आपली शिमला मिरची देखील छान मऊ झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. यामध्ये मी मसाले टाकून घेते. एक चमचा मी यामध्ये हळद टाकलेली आहे. धना पावडर देखील आपल्याला टाकायचा आहे एक चमचा. हा थोडा गरम मसाला मी टाकलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे pav bhaji masala टाकून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्याला तेलात मसाला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मॅश केलेल्या भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आता भाज्या शिजण्यासाठी जे पाणी आपण वापरलं होतं तेच पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. बघा, अशा पद्धतीने आपल्याला भाजी ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायची.
आता मी यामध्ये वरून एक चमचा pav bhaji masala टाकणार आहे. हा टाकल्याने भाजीला छान चव येते. भाजीला तेल देखील छान सुटलेलं आहे. थोडी कोथिंबीर देखील मी टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी छान तयार झाली आहे. आता आपण पाव गरम करून घेऊया. मी एका लोखंडी तव्यावर बटरचा छोटा तुकडा असा फिरवून घेतला आहे. यामध्ये मी थोडा pav bhaji masala टाकलेला आहे. कोथिंबीर देखील मी टाकून घेतली. छान आपल्याला पाव मस्त परतून घ्यायचे आहेत. आता मी या पावांवर थोडी pav bhaji टाकून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहेत. थोडं मी बटर अजून एक फिरवून घेणार आहे. तुम्हाला जर बटर नस नको असेल तर तुम्ही या जागी तेल देखील वापरू शकता. चला तर मग आपण आता सर्व करूया. बघा, मी आता pav bhaji मस्त अशी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. एक छोटा बटरचा तुकडा देखील मी टाकलेला आहे. कांदा, कोथिंबीर देखील मी टाकून घेते. लिंबू घेतलेले आहेत आणि मस्त असे पाव देखील मी ठेवून घेणार आहे. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.